नमस्कार प्रेक्षको, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बीड शहर गेल्या अनेक वर्षांपासून घाणीच्या साम्राज्यामध्ये आहे. इथले रहिवासी, इथले नागरिक इथल्या मगरूर आणि मुजोर निष्क्रिय अधिकाऱ्यांना सहन करतायत, सोसतायत. शहरामधल्या तुंबलेल्या नाल्या, शहरामध्ये कचऱ्याचे ढिगारे, सडलेला कचरा, मेलेले जनावरं आणि अशा एक ना अनेक गोष्टी शहरामध्ये कित्येक दिवस पडून राहत आहेत, सडून राहत आहेत आणि त्यामुळे शहरातील लोकांना घरातून बाहेर निघणं मुश्किल झालं आहे. शहरामध्ये अत्यंत दयनीय परिस्थिती आहे, घाणीचं साम्राज्य आहे. त्याचं कारण असं आहे की सफाई कामगारांना कंत्राटदार नियमित पगार देत नाही आणि सफाई कामगार कामावर व्यवस्थित राहत नाहीत. त्याची चूक कोणाची आहे तर मुख्य अधिकाऱ्यांची. मुख्य अधिकारी CEO Nita Andhare मस्तपैकी ACमध्ये लक्झरी कारमध्ये बसतात आणि कार्यालयात येतात. आयटीत बसून कार्यालयाच्या AC खुर्चीमध्ये बसतात आणि आयटीत बसून कार्यालयातून घरी बाहेर निघून जातात. नीता अंधारेंची गाडी जर पाहिली ना तुम्ही, तर तुमचा चेहरा गाडीमध्ये दिसतो, इतकी स्वच्छ आणि टापटीप असते. नीता अंधारेंची कार्यालयातली कॅबिन जर पाहिली ना तर सुगंधित असते मस्तपैकी. तुम्ही जाल तर त्यांच्या कार्यालयामध्ये तुम्ही प्रसन्न व्हाल, अशा प्रकारे सगळी परिस्थिती त्यांच्या कार्यालयामध्ये असते. गाडीतही तसे असते, सुगंधित वास, म्हणजे त्रास कुठेही होऊ नये. मात्र इकडं दुसरीकडं जर पाहिलं तर शहरामधले नागरिक वर्षानुवर्ष घाणीच्या साम्राज्याचा वास, सडलेल्या अन्नाचा वास, सडलेल्या जनावरांचा आणि तुंबलेल्या नाल्यांचा वास गेल्या कित्येक वर्षांपासून सहन करतात. तुम्ही म्हणाल की नीता अंधारे आत्ताच आल्यात, मागील अधिकारीसुद्धा होते आणि ते अधिकारी होते तेव्हासुद्धा अशीच परिस्थिती होती. लोकांना वाटलं होतं की एक महिला अधिकारी आहे आणि तिथल्या लोकांच्या समस्या सोडवेल. मात्र नीता अंधारेंना स्पष्ट कळलंय की मी महिला आहे, माझ्या अंगावर कुणीही येत नाही. म्हणून मी महिला असल्याचं चांगलं त्यांना फार मोठं एक सोपं हत्यार मिळालेलं आहे आणि त्या हत्याराचा ते चांगल्या प्रकारे वापर करतायत. म्हणजेच काय तर इथल्या शहरवासियांना नीता अंधारे यांनी चक्क वाऱ्यावर सोडला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून, म्हणजे जशी नगरपालिकेची स्थापना झाली तेव्हापासूनच्या काही असे भाग आहेत, म्हणजे काही असे नगरसेवकांचे वार्ड आहेत, त्या वार्डामध्ये अद्यापपर्यंत रस्ते, नाल्या, पाणी, स्वच्छता काहीही पोचलेलं नाही. गेल्या कित्येक वर्षांपासून शहरामध्ये जंतुनाशक फवारणी केलेली नाही. नगरपालिका नेमकी काय करते आणि कशासाठी उभा केलेली असते हा नेहमी प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. मागच्या काही वर्षांपासून लोक विसरून गेलेत की नगरपालिका शहरामध्ये असते. कारण काय की शहरामधल्या नगरपालिकेचे काय कर्तव्य आहेत हे लोकांना माहीतच पडत नाहीत. अलीकडच्या काळामध्ये स्वच्छता काय, स्वच्छता असते का, कोणी करावी लागते का, कोणी करत असतं का, त्यावर नियंत्रण कोणाचं असतं का, या सगळ्या गोष्टी लोक विसरून गेल्यात. म्हणजे लोक आता रस्त्यावर कचरा असाच पडलेला असतो हे आता म्हणजे सहन करायला लागलेत, ह्याला कोणी उचलतच नाही असं म्हणायला लागलेत. मात्र हे दुर्दैवी आहे आणि इथल्या लोकांना हा जो त्रास दिला जातोय त्याला जबाबदार आणि कारणीभूत आहे तिथले मुख्याधिकारी.
प्रशासनाचे अधिकारी त्याला जबाबदार आहेत, कारण पॉलिटिकली सध्या कुणीही नाही आहे इथं. नगरपालिकेवर प्रशासक गेले अनेक वर्षांपासून, ते सुद्धा लोक विसरून गेलेत. नगरपालिकेवर प्रशासकही असतो आणि लोकप्रतिनिधीसुद्धा असतो, हे आता लोकांना जवळजवळ काही घेणं देणं राहिलं नाही. प्रशासन, केंद्र, राज्य आणि सगळ्या गोष्टी फार गोंधळाच्या वाटून गेलेल्या आहेत. बीड शहरामधील असे काही प्रभाग आहेत, काही ठराविक समाजाच्या लोकांचे, त्यांच्यावर खरं तर इथलं नागरिकत्व जे आहे ते त्यांनी सोडून जावं अशा प्रकारची वेळ आहे. शहरामधील गांधीनगर असेल, ईदगानगर असेल, तेलगाव नाका असेल, या सगळ्या परिसरामध्ये नाल्या, रस्ते, स्वच्छता काय असते इथल्या लोकांना गेल्या 30 वर्षांपासून माहीत नाहीत. सत्ताधारी येतात, नगरसेवक मतं मागतात, पाय पॅन्ट वर करून येतात नगरसेवक, घरात जातात, मस्तपैकी बसतात, चहा पाणी घेतात, मतावर निवडून येतात, मात्र तिथल्या लोकांच्या सेवा सुविधांचं काय असं काहीही विचारलं जात नाही किंवा डुंकूनही पाहिलं जात नाही. Marathi Maharashtra त्या ठिकाणी जाऊन काही व्हिडिओ चित्रित केल्यात, ते तुम्ही पहा कशा प्रकारची ही सगळी दयनीय अवस्था आहे. इथल्या लहान लहान लेकरांचे काय जीवन आहे, इथल्या शाळकरी मुलांचं काय जीवन आहे, इथल्या वृद्धांचं काय जीवन आहे, इथल्या रहिवासी लोकांचं काय जीवन आहे, हे तुम्हाला स्पष्ट कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याचं पाहायला मिळेल. अत्यंत दयनीय अवस्था तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळेल. नाल्या नाही आहेत, रस्ते नाही आहेत. बरं, रस्ते नसू द्या, नाल्या नसू द्या, पाणी आमच्या घरामध्ये घुसलंय, लहान लहान लेकरं तिथं राहत आहेत, नाल्यातले किडे, जे काही विषारी किडे आहेत ते घरामध्ये घुसत आहेत. आणि मच्छरांचा तर विचारूच नका. संध्याकाळी 4 वाजले की मच्छरांच्या फौजाचे फौजा घरामध्ये घुसतात आणि तेच मच्छर आम्हाला थेट सरकारी रुग्णालयापर्यंत आणून पोहोचवतात. आम्हाला सहजच लोक म्हणतात की सगळ्यात जास्त सेवा कोण घेत असेल सरकारी दवाखान्याची, तर ते मुस्लिम लोक घेतात. त्याचं कारण असं आहे की मुस्लिम परिसरामध्ये अत्यंत दयनीय अवस्था असते, स्वच्छता नसते. तिथल्या लोकांवर जी काही परिस्थिती आज ओढावलेली ना, त्या लोकांना चक्क आज शहर सोडून जाण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. मात्र जायचं कुठं हा सगळ्यात मोठा सवाल असल्यामुळं मजबुरीने त्या ठिकाणी राहावं लागतंय. इथल्या सीओ नीता अंधारे कधीही त्या परिसरामध्ये डुंकून पाहत नाहीत, स्वच्छतेकडे पाहत नाहीत, आरोग्याकडे पाहत नाहीत, शहराच्या भवितव्यासाठी पाहत नाहीत. अत्यंत दयनीय अवस्था शहरामध्ये असताना सुद्धा फार आयटीत येऊन बसतात आणि कुठल्याही प्रकारचे प्रश्न सोडवत नाहीत, पाणी पुरवठ्याचे प्रश्न सोडवत नाहीत, तिथल्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवत नाहीत. मग यांना कशासाठी शासनाचा पगार द्यायचा आहे हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेला आहे. त्याचं उत्तर त्या स्वतः देऊ शकतात. येणाऱ्या काळामध्ये नीता अंधारे या सगळ्यात निष्कृष्ट दर्जाच्या अधिकारी या नगरपालिकेमधून होऊन गेल्यात अशा प्रकारची नोंद होणं ही नवलाची गोष्ट नसून आहे. अशी सगळी परिस्थिती आहे. तुम्ही स्क्रीनवर पहा की काय दयनीय अवस्था शहराची झालेली आहे, काही मोहल्ल्यांची झाली. आम्ही पाहिलं काही शहरामधले भाग असे आहेत की तिथं स्वच्छता आहे, नाल्या आहे, रस्ते, सगळ्या गोष्टी पुरवल्या गेल्यात, पाणी पुरवलं गेलं आहे. मात्र काही असे, तुम्ही म्हणाल की तुम्हाला जातीवाद करायचा आहे का, मात्र आम्हाला अजिबात जातीवाद करायचा नाही आहे. शहराचा काही भाग अत्यंत स्वच्छ आणि सुजलाम सुफलाम आहे, मात्र दुसरीकडं अशा प्रकारची दयनीय अवस्था कशामुळं, हा सवाल आम्हाला या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित करावा लागतो. आणि त्याचं कारण असं आहे की मुस्लिम मोहल्ला आहे, मुस्लिम समाजाचे लोक त्या ठिकाणी राहतात आणि इथं जातीबोध केला जातोय का, असा त्यांच्या मनामध्ये का प्रश्न उपस्थित होऊ नये, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
नहीं, नालियाँ नहीं, और तो जो आप ना पानी टाइम टाइम आता है, ना स्वच्छता बराबर नहीं है. इसके वास्ते हमारी जो मांगनी है ये पूरी हो, इसलिए हम तो जो यहाँ पर आज उपोषण के लिए बैठे हैं.
कब से ये हालात है और कौन सा वार्ड है आपका?
ये हालात बरसों से और कम से कम तकरीबन 20-25 साल से हालात है हमारे ऊपर. और हमें है तो जो कोई पुरसाने हाल नहीं है, हमें कोई देखता नहीं, बल्कि हमारे वोटों पर चुन के आते हैं. यहाँ के आमदार हो, खासदार हो, हमें इस्तेमाल करते हैं, लेकिन हमें वोटों के टाइम पे बहलाया फुसलाया जाता है और हमसे वोट लिए जाते हैं, लेकिन बाद में तो जो ये 5 साल तक नज़र नहीं आते.
कौन कौन नगर सेवक कौन रहा है आपका वहाँ पर?
अभी हमारे बाळू गुंजार साहब नगर सेवक है उन, और संतोष गायकवाड़ है, और हमारे बीड़ के आमदार साहब है जो हमारे वोटों से चुन के आए, लेकिन चुन के आने के बाद उनका भी जो एक कदम भी है तो जो हमारे वार्ड के अंदर नहीं गिरा, और कोई उन्होंने तो जो मालूमात नहीं लिए कि कैसे रह रहे, कैसे जी रहे, क्या कर रहे. बस वोटों के लिए इनका तो जो दुकान चलाते हैं और हमारा इस्तेमाल करते हैं.
फोन करने के बाद उठा के रखा जाता हमारा, नहीं दुर्लक्ष किया जाता.
अब तक कोई आपके पास नहीं आया है, रास्ता बनाएंगे, कुछ करेंगे वो?
कुछ नहीं, कुछ नहीं, कोई नहीं आया हमारे पास आज तक कि रास्ता बनाएंगे, ये करेंगे. बस हमको तो जो 5 साल जब इलेक्शन का टाइम आता है, बस हमारे लिए एक मुरुम की गाड़ी भेज दी जाती है और हमें तो समझा जाता है कि भाई ये तुम्हारा विकास है. आज हमारे घर आए तो जो पानी के अंदर डूबे हुए हैं, आज हमारी हालत अगर आप जाकर देखेंगे तो आप बोलेंगे आप ये कैसे रह रहे. तो ये हालात हमारे दूर हो, इस वास्ते में तो आज तो नगर पालिका के सामने उपोषण के लिए बैठे हैं.
शेख निहाल MIM पक्षाकडून प्रभाग 19 मधल्या ज्या गल्ल्या आहेत, तिथल्या ज्या नागरिक सुविधा आहेत, तिथल्या जी अस्वच्छतेचे प्रश्न आहेत, यावरती तो उपोषणाला बसलेला आहे. खरं म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी 12 वेळा निवेदन दिलेले आहेत आणि 12 वेळा निवेदन दिल्याच्या नंतर सुद्धा इथली नगर परिषद, इथल्या नगर परिषदेच्या कार्यकारी अधिकारी, CO या जर लक्ष देत नसतील तर यांना नेमकं अडचण काय आहे? ज्यासाठी नगर परिषदेची स्थापना आहे, ज्यासाठी नगर परिषद आहे, ते काम जर नगर परिषद करत नसेल तर याच्या पाठीमागे कुठली कारणं आहेत? तो भाग केवळ मुस्लिम बहुल आहे म्हणून त्याच्याकडे कोणी विकास करणार नाही. त्या भागात फक्त मुसलमान राहतात म्हणून तिकडल्या स्वच्छतेवर आम्हाला काम करायचं नाही. मुळात आम्ही या भागामध्ये विकास करत नाही याची कारणं नेमकी काय आहेत एकदा प्रशासनाने आम्हाला सांगितलं पाहिजे की या भागात मुस्लिम आहेत, मुस्लिम असल्यामुळं आम्हाला इकडे विकास करायचा नाही म्हणून आम्हाला इथल्या लोकांचं काही पडलेलं नाही. अहो, आता एक पाऊस पडला, तिकडल्या गरीब मुस्लिम लोकांचे घरं पाण्यात आहेत, तिथले लेकरं, तिथल्या महिला, त्यांच्या आरोग्याचे प्रश्न, याच्यावर कुणी काम करणार आहे? याच्यावर कुणीतरी विचारलं पाहिजे ना. प्रशासनाला आत्तापर्यंत निहालनी 12 निवेदनं दिलेली आहेत आणि 12 निवेदनाच्या नंतर त्याला साध्या 2 ओळीचं उत्तर सुद्धा हे प्रशासन देत नसेल म्हणजे गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन कुणाच्या आशीर्वादाने इतकं माजल्यासारखं वागतंय. मुळात हा प्रश्न सामान्य लोकांचा आहे. सामान्य लोकांच्या आरोग्याशी, सामान्य लोकांच्या जीवनाशी हे प्रशासन खेळत असेल तर आम्ही कशामुळे हे सहन करावं?
इथं 10 वर्षापासून नगरसेवक आहेत, मात्र ते कुठल्याही प्रकारची कारवाई किंवा काम करत.
मुळात माझे दोन्ही नगरसेवक माझे मित्र आहेत, संतोष गायकवाड आणि बाळू गुंजाळ सुद्धा. माझी सुद्धा त्यांना विनंती आहे. मला असं वाटतं की ते हे प्रश्न मांडत असतील, मात्र प्रशासन किंवा मग नगर परिषदचं प्रशासन त्याला दुर्लक्षित करत असावं. कारण कुठलाही नगरसेवक असा नाहीये की ज्याला स्वतःच्या भागामधला विकास होऊ वाटत नाही किंवा ज्याला असं वाटतं की माझ्या वार्डामध्ये घाण असली पाहिजे. नक्कीच प्रशासन त्याला मदत करत नाही, नक्कीच प्रशासनाकडून त्यांच्याकडे दुर्लक्षित होत आहे. आणि निहालच्या पाठीशी आम्ही सर्वजण आहोत. या आंदोलनामधून जर काही मार्ग निघणार नसेल तर ही जनता शेवटी असंही मरायचंच आहे. तुम्ही तिथे जा, तुम्ही तिथल्या भागातला प्रश्न बघा, घरात पाणी घुसलंय नाल्यातलं, सगळ्या नाल्यातली घाण लोक जिथं जेवतात, जिथं झोपतात त्या ठिकाणी जर गेली असेल तर असंही तो समाज तिथे मरणारच आहे. आणि जर त्या ठिकाणी जाऊन जर ती लोक मरणारच असतील तर मग प्रशासनाच्या दारातून मरायला काय हरकत आहे? त्याच्यामुळे माझी नम्र विनंती आहे प्रशासनाला की आपण राजकारण कुठल्याही धर्म किंवा कुठं मुस्लिम राहतात म्हणून जर करणार असाल, माझा हा आरोप नाहीये, पण माझी शंका आहे की त्या भागामध्ये मुस्लिम जास्त राहतात म्हणून इथल्या प्रशासनाला वेळ नाही का काय बघायला, अशी माझी शंका आहे. माझी शंका प्रशासनाने दूर करावी अशी माझी अपेक्षा आहे.